दिवा हद्दीतील शिबली नगर परिसरात अनधिकृत शाळा सुरू असल्याचा समाजसेवक सुकुमार गायकवाड यांचा आरोप. ठाणे दिवा हद्दीतील शिबली नगर परिसरात अनधिकृत शाळा सुरू असून विद्यार्थ्यांची फसवणूक केली जात असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते सुकुमार गायकवाड यांनी केला आहे. शिबली नगर परिसरातील आल्हाद पब्लिक स्कूल असं या अनधिकृत शाळेचं नाव असल्याची माहिती सुकुमार गायकवाड यांनी दिली आहे. सोळा जून रोजी शिक्षण विभागाकडे सामाजिक कार्यकर्ते सुकुमार गायकवाड यांनी या शाळेविरोधात तक्रार दाखल केली होती. याची दखल घेत संबंधित विभागाने शाळेची पाहणी करून वस्तुस्थिती तपासून शाळेच्या व्यवस्थापकांना तोंडी समज दिली. तसेच चार जुलै रोजी शाळेच्या व्यवस्थापकांना एकोणचाळीस लाख पन्नास हजार रुपयांचा दंड आकारून नोटीस बजावून सात दिवसाच्या आत शाळा बंद करण्याची समज दिली. मात्र शाळा व्यवस्थापकांनी सर्व नियम नोटीस पायदळी तुडवत शाळा सुरूच ठेवल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते सुकुमार गायकवाड यांनी केलाय. शाळा व्यवस्थापकांना प्रशासनाचा धाक नसून सर्रास शाळा सुरू ठेवून विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. आज या संदर्भात सुकुमार गायकवाड यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. तसेच संबंधित विभागाकडून लवकरात लवकर शाळा व्यवस्थापनावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या शाळा व्यवस्थापनावर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
प्रभाग समिती अंतर्गत दोस्ती या परिसरामध्ये अल हिदाया पब्लिक स्कूल या नावाची शाळा चालू आहे. या संदर्भात मी जे आहे शिक्षण विभागाला तक्रार केली होती. संबंधित विभागाने याची दखल घेऊन या शाळेची स्थळ पाहणी केली. स्थळ पाहणी केल्यानंतर शाळेत संबंधित विभागाच्या अशा निदर्शनास आल्या की खरंच ही शाळा बेकायदेशीर बिना परवाना ही शाळा चालवण्यात येत आहे. त्या संदर्भात शिक्षण विभागाने यांना सूचना दिल्या की हे शाळा तत्काळ बंद कराव्या. हे शाळा तुमची सदर शाळा ही ठाणे महानगरपालिकेमध्ये नोंद नाही आहे आणि तुम्ही ही शाळा बेकायदेशीरपणे चालवत आहे. तर त्यावेळी शाळेचे संचालक आणि संस्थापक यांनी त्यांनी महानगरपालिकेची दिशाभूल करून त्यांना ॲफिडेविट दिले की आम्ही ही शाळा बंद करतो आणि यापुढे चालवणार नाही. तरी शाळेच्या संचालकांनी पुन्हा जून महिन्यात बेकायदेशीरपणे ही शाळा चालवत आहे. त्यानंतर मी पुन्हा त्या शिक्षण विभागाच्या संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना भेट देऊन पुन्हा निदर्शनास आणून दिलो. तेव्हा त्यांनी पुन्हा त्या माझ्या तक्रारावर दखल घेऊन त्यांना ही नोटीस दिली आहे, एकोणचाळीस लाख पन्नास हजार रुपयाचा दंड इतका आणि सात दिवसाच्या आतमध्ये शाळा बंद करण्याची अशी समज या पत्रात त्यांनी दिली. ही नोटीस देताना सुद्धा कायद्याची कोणती धाक आणि भीती न बाळगता हे शाळेचे संचालक संस्थापक जे काय आहेत त्यांनी बेकायदेशीरपणे ही शाळा चालवत आहे आणि त्या विद्यार्थ्यांचं भविष्य भविष्याशी खेळ करत आहे. माझी मागणी हेच आहे की ठाणे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत आणि पोलीस आयुक्त साहेब ठाणे शहर यांनी तत्काळ यांच्यावरती जे परिपत्रकार निर्णयानुसार त्यांच्यावर तत्काळ कारवाई करावी आणि त्या मुलांच्या भवित विद्यार्थ्यांसोबत जे काही हे लोक खेळ करतायत, शाळेचे संचालक, व्यवस्थापक यांच्यावर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करावी, हीच माझी मागणी आहे. टू नाईन्टी सेवन इतके विद्यार्थी शिकत आहे असा अहवालात नमूद आहे.